आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की वसुबारसला गाई वासराची पूजा कशी करावी. तर वसुबारस हा दिवाळीचा पहिला सण मानला जातो आणि पहिला दिवस जो खूप पवित्र असतो. हा दिवस गोवत्स द्वादशी म्हणूनही ओळखला जातो. या दिवशी गाई वासराचे पूजन केले जाते आणि त्यामागे अत्यंत सुंदर आणि भावनिक अर्थ दडलेला आहे. तर त्यासाठी आधी दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आणि नंतर सर्वात आधी गणपतीची पूजा करायची. तर इथं मी गणपतीची मूर्ती घेतली आहे, त्याला 11 वेळा पाण्याने अभिषेक केला आहे. तर अभिषेक करताना ओम गणगणपते नमः असा मंत्र जप करायचा आणि 11 वेळा, 21 वेळा, 31 वेळा असं म्हणत आपण अभिषेक करायचा आणि नंतर गणपती बाप्पाच्या आवडीचा नैवेद्य, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. आणि नंतर आपण आता करणार आहे कृष्णाची पूजा. तर इथं कृष्णाची मूर्ती घेतली आहे, इथं कृष्णाचा पण अभिषेक करायचा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणत कृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा. आणि भगवान श्रीकृष्णांनी गायीचं रक्षण केलं होतं आणि त्या स्मरणार्थ आपण गायीचं पूजन करत असतो. त्यामुळे या दिवशी गाई आणि वासराचे पूजन करायचे असते. त्यामुळे आरोग्य, समृद्धी आणि संतती सुखाची प्रार्थना केली जाते आणि म्हणूनच आपण आज कृष्णाची पण पूजा करत असतो. आता आपण करणार आहोत गायीची पूजा. तर इथं माझ्याकडे छोटीशी गायीची मूर्ती आहे, त्यावर मी ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणत गायीच्या पण मूर्तीची अभिषेक केला आणि आता आपण गायीची पूजा करणार आहोत. तर इथं मी गाईला मस्त हळद कुंकू लावून घेते आणि माझ्याकडे फुलं नव्हती म्हणून मी इथं फुलं वाहिली नाही, पण तुम्ही मस्त प्रत्येक मूर्तीला फुलं वाहा. आणि नंतर आता आपण गुळाचं नैवेद्य दाखवणार आहोत, कारण यावर्षी 17 तारखेला वसुबारस आहे आणि त्या दिवशी एकादशी पण आहे, म्हणूनच आज फक्त गुळाचा नैवेद्य दाखवावा आणि असं करून आपली पूजा पूर्ण करायची. तर इथं बघा ही पूजा संपन्न झाली आहे. तर अशा प्रकारे गाई वासराची पूजा वसुबारसच्या